नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी सुरमई फ्राय केलेली आहे. चला तर मग ही रेसिपी पाहायला घेऊया. बघा, प्रथम ही आपण सुरमई फ्राय करायला घेताना मी काय काय लावते ते आता आपण बघूया. मसाला वगैरे आता मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सुरमई ही नरम असते, अलगद साफ करायला लागते, अलगद धुवून घ्यायची असते. आता हे बघा, त्यासाठी मी हे 2 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. तुम्ही लाल तिखट मसाला पण घेऊ शकता. 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि हे आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची पेस्ट आहे ना ती घेतलेली आहे. आणि छान अशी चव येते आणि मच्छीचा हिमूसपणा आहे ना तो पण निघून जातो. हे आता मला पिठाला लावायसाठी मसाला आहे. हे मी आगूळ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आगूळ घेतलेलं आहे. तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ पण घेऊ शकता. मी हा आगूळ घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. आपण मच्छी आणतो त्यावेळेला मच्छीला मीठ लावून ठेवायचं आणि नंतरच मच्छी धुवायची, जेणेकरून मच्छीला मीठ व्यवस्थित लागलं जातं. आता हे मीठ अगदी मी थोडंसं घेते, आपण पिठाला पण थोडंसं मीठ लावायचं आहे. आता हा मी मसाला सर्व एकजीव करून घेते, जेणेकरून आपल्याला ना मग फिशला मस्त लावायला मिळतो. असं वर टाकलं ना का ते व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे असं मी आता हे मिक्स करून घेते. हे बघा, आता हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे आणि आपण असं व्यवस्थित एक एक तुकडीला असा मसाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित लागला जातो अशा प्रकारे. आणि हे असं मसाला लावून आहे ना थोडा वेळ, अर्धा तास किंवा 15 मिनटं जरी तुम्ही ठेवलं ना तरी व्यवस्थित हा मच्छीला मसाला लागला जातो. आपण कसं अर्धे तुकडे असतात डोकी वगैरे त्याचं सार बनवतो. साराची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, आपण ती बघू शकता. मी पुढे पाठी परत कधीतरी दाखवेन. आता घाई गडबडीत सर्व होतच नाही ना, त्यामुळे आता मी फिश फ्राय तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी हे सर्व बाकीच्या तुकड्यांना असाच मसाला लावून घेते. हे बघा, आता आपण सर्व तुकड्यांना हे मसाला लावून घेतलेला आहे आणि थोडा वेळ ठेवून देऊया आणि नंतर मग पीठ लावून आपण हे सुरमई भाजायला घेऊया. हे बघा, आता अर्धा तास झाला, 15 मिनटं मी ठेवणार होती पण काम करेपर्यंत अर्धा तास होऊन गेला. व्यवस्थित आपला असा हा मसाला लागलेला गेलेला आहे सुरमईला. आता आपण व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. रवा पण लावतात, रव्यामध्ये हे पीठ पण मी हे आहे ना घावण्याला जसं दळतात ना तसं दळून घेतलेलं आहे मच्छीला लावण्यासाठी. त्यामुळे मी आता रवा नाही घालत आहे. ह्यामध्ये मी थोडंसं छान असं चव येते ना वरच्या पापडीला, त्यामुळे मी हे चण्याचं पीठ घालते. सुरमईच्या पीठ जास्त मोठे आहेत ना त्यामुळे. आता ह्यामध्ये हा अर्धा चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे. तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, लाल तिखट मसाला आणि ही अर्धा चमचा हळद. पिठाला पण छान अशी चव येते कोटिंगला त्या आपल्या मी फिशच्या. आता हे थोडंसं मीठ घालून एकजीव करून घेऊया.
आता हे मी मीठ घालून घेते, जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं वरच्या पापडीला. हे बघा आता हे मीठ घालून आपण आता हे सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा आता मी हे सर्व पीठ, मसाला, मीठ, हळद वगैरे सर्व एकजीव करून घेतलं आहे. आता हे मी फिशला लावून घेणार. हे बघा अशा प्रकारे हे तांदळाचं खरखरीत वाटल्यामुळे ना व्यवस्थित अशी कोटिंग होते आणि ती निघत नाही, त्यामुळे पातळ असा थर त्याला लागतो त्याला आणि फिश ही व्यवस्थित भाजली जाते. रवा लावला तरी चालतो, रवा बारीक असावा पण, म्हणून मी हे घावण्याला दळतात ना तसं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम बारीक भाकरीचं पीठ नाही आहे, घावण्याचं पीठ आहे. ते मी वेगळंच फिशसाठी दळून ठेवते. हे बघा आता हे अशा प्रकारे मी सर्व फिशला, जेणेकरून मसाला पण बघा व्यवस्थित आतमध्ये लागला जातो, तो निघत नाही. अशा प्रकारे मी सर्व हे फिशला कोटिंग करून घेते पिठाची, नंतर दाखवते. हे बघा आता मी असं सर्व हे करून घेते बाकीचे फिश पण. हे बघा आता मी व्यवस्थित असं हे बघा पीठ लावून घेतलेलं आहे आणि बघा ओलसरपणा पण त्यामध्ये राहत नाही. आणि उरलेलं पीठ आहे ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून दुसऱ्या वेळेला आपल्याला मच्छी भाजायला मिळते. आणि आता हे मी फ्राय करायला घेते. चला तर मग पाहूया. तव्यामध्ये मी तेल ठेवलं आहे, तेल तापून घेतलेलं. आता गॅस बारीक करून घेते आणि आपण हे फिश यामध्ये असे ठेवून घ्यायचे आणि बारीक गॅसवरच भाजायचे. जेवढे राहतात तेवढेच ठेवायचे, उगाच जास्त गचडी करत बसायची नाही. आता ही एक बाजू मंद आगीवरती भाजून घेते. हे बघा मंद आगीवर भाजते. आता आपण ही अशी पलटी करून घेऊया. हे बघा याचं कोटिंग पण निघत नाही आणि आपण घावण्यातला दळतो तसं हे केलं आहे ना, त्यामुळे बघा रवा जसा लावतो ना तसंच होतं हे. अशा प्रकारे हे पलटी करून घ्यायचं. मोठ्या तुकड्या असतात ना त्यामुळे जड असतात त्या पलटी करायला. हे बघा, हे बघा छान असं रवा लावल्यासारखं हे फिश भाजलं जातं. तांदळाचं पीठ खरखरीत दळून घ्यायचं. हे बघा छान असे आपले फिश भाजले गेलेले आहेत. असे साईडला ठेवून द्यायचे आणि मग दुसऱ्या तुकड्या भाजायला घ्यायचे, जेणेकरून तेल असं हे खाली उतरतं.
आता हे बघा अजून एक प्रकार दाखवते. हे मी लसूण बारीक क्रश करून घेतलेले आहे. मला खूप आवडतं अशा प्रकारे. हे काही तुकड्यांना आपण असं करू शकतो, असं भाजू शकतो. हे बघा मी आता ही याच्यावर अशी तुकडी ठेवते, छान लागते जेव्हा लसूण ती करपट करपट लागते ना, मस्त खायला चव येते फिशला. अशा प्रकारे ह्या तुकड्या भाजून घेते. एक बाजू भाजून झाली की मग दाखवते, करपल्या काय छान लागतात त्या. भाजलेले फिश आहे ना ते आपण असं काढून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि तेल पण छान निथळलं जातं असं वरती साईडला ठेवलं तर. हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित काढून घेतले. हे बघा आता ही एक बाजू झालेली आहे, ती आपण अशी पलटी करून घ्यायची. हे जी याला लसूण लागलेली आहे ना ती छान लागते खायला, नक्की करून बघा. मी आपले एक एक करत असते असं काय काय छान लसूणीची चव आणि लसूण तब्येतीला चांगली आहे खायला. आणि असं भाजलेलं आहे ना नंतर मग ते ताटात काढून घ्यायचं, जास्त असं ठेवायचं नाही. हे बघा व्यवस्थित भाजलं गेलं आहे, असंच ठेवायचं ते जेणेकरून तेल पाजळलं जातं. हे बघा आता बाकीचे पण मी अशाच प्रकारे फिश भाजून घेते. हे बघा असं एक बाजू झाली की पलटी करून घ्यायचं, छान भाजले जातं बघा. असं तिथं कोटिंग पण व्यवस्थित राहतं. रव्याचं लावलं ना का ते पापुद्रं निघत राहतं, त्यामुळे असं तांदळाचं लावलं तर व्यवस्थित राहतं. रवा घेतला ना तर बारीक रवा घ्यायचा तर ते कोटिंग व्यवस्थित राहतं. छान असे आपले हे फिश फ्राय झालेले आहेत. आणि हे बघा तेल पण राहत नाही. शेवटी शेवटी जे फिश राहतात ना त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं, नंतर ना मच्छी भाजायला परत ते तेल फेकून द्यावं लागतं, कारण आपण लगेच लगेच मच्छीचा वार येत नाही, त्यामुळे हे असं थोडंसं तेल घालायचं. त्यामुळे बघा अजिबात तेल उरत नाही आणि मच्छी व्यवस्थित भाजली जाते. हे बघा असे माझे सर्व हे सुरमईचे तुकड्या भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून घेते आणि मग भेटते.
हे बघा मंडळी, मी माझे कोकणातले व्हिडिओ पण आपणास दाखवलेले आहेत. काही गॅलरीत असतील ते मी पुढे पाठी शेअर पण करेन. पण आता मी मुंबईला आल्यामुळे श्रावण संपला, गणपती बाप्पा गेले, म्हणून ही सुरमई फ्रायची रेसिपी आपणास घेऊन आली. सुरमई मच्छीचं सार पण केलेलं आहे, पण माझ्या चॅनलवरती रेसिपी आहे ती मी आपणास परत पुढे पाठी कधीतरी मी लाल साराची रेसिपी सुरमईच्या किंवा इतर मच्छीच्या करून दाखवेनच. आता मी ही आपणास सुरमई फ्रायची आलं लसूणची पेस्ट लावून ही मी फिश फ्राय करून दाखवलं आहे. हे आपण नक्की करून खा. हे त्यामध्ये ना आलं लसूणची पेस्ट आणि आपण आगळ घालतो ना, त्यामुळे मच्छीला हिमूसपणा राहत नाही, छान लागते मच्छी. आणि मच्छी भाजताना लसणीचे बारीक बारीक क्रश तुम्ही टाकलात त्यामुळे पण हिमूसपणा राहत नाही, छान लागते. त्यामुळे अशा तऱ्हेने आपण करून पहा. हे बघा, ही आता सुरमई फ्रायची मी रेसिपी आपणास करून दाखवलेली आहे. अशाच छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते आणि आपण माझे व्हिडिओ मनापासून छान पद्धतीने पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.